तुमसर शहरात वाढत्या अतिक्रमणामुळे आणि शहरातून होत असलेल्या जड वाहतुकीमुळे दिवसेगणिक अपघात घडत असून नुकताच बसस्थानकासमोर कौसल्या डहाट या महिलेला आपला जीव गमवावा लागला. तर परत 2 दिवसांनी स्मार्ट बाजार समोर भरधाव वेगाने आलेल्या रेतीच्या अवैध टिप्परने दुचाकीला धडक दिल्याने पंचफुला कटरे नामक महिलेचा हात निकामी झाला. शहरात अपघाताची मालिका सुरू असल्याने तुमसर शहरवासी घाबरलेले आहेत. या प्रकाराला वेळीच आळा बसावा यासाठी सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चा नगर परिषदेवर काढण्यात आला. यावेळी येथील नगरपालिका मुख्य प्रवेशद्वारासमोर सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. दरम्यान तहसीलदार मोहन टिकले, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी जुम्मा प्यारेलाले यांनी आंदोलनकर्त्यांना भेट दिली.
याच्यात दोषी कोण?
त्यांना आंदोलनकर्त्यांकडून अपघात संदर्भात जाब विचारला गेला.
आपण का आपण याचा दोषी कोण?
यात शहरातील योग्य उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली.
याचा दोष कुठेतरी निर्धारित केलं पाहिजे ना.
तसेच शहरात जड वाहने वाहतूक यांची स्पीडची मर्यादा कमी करण्यात यावी, शहरातील मुख्य रस्त्यावर बॅरिकेड लावण्यात यावे, अवैध रेती वाहतूक आणि अदानी राखेच्या वाहतूक करण्याचा निर्धारित वेळ निश्चित करण्यात यावा. नगरपालिका मुख्याधिकारी तुमसर यांनी गावातील रस्ते अतिक्रमणे मोकळे करावे, शाळेतील विद्यार्थ्यांना मुख्य रस्त्यावरून जाताना वाहतूक पोलिसांना उपस्थित राहावे, प्रवासी वाहतूक वाहने आणि बसस्टॉप समोरील वाहनांची स्पीड मर्यादा निश्चित करण्यात यावी, 10, 12 आणि 20 चक्के अवजड वाहने शहरात प्रवेश निषेध करावे, बायपास रस्ता मेहगाव रोड ते खापा रोड रस्ता तात्काळ बनविण्यात यावा, खापा रामटेक रोडवरील हसारा मार्गे कटंगी रोडला वाहतूक सुरू करावे, तसेच शहरातील मुख्य मार्गावरील खड्डेमय रस्त्यांची कामे तातडीने पूर्ण करावे. या सर्व मागण्या ताबडतोब पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी प्रशासनाने वरील सर्व मागण्या मान्य केले असून यावर अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. त्यामुळे जन आक्रोश आंदोलन स्थगित करण्यात आले. या दरम्यान आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन नंतर सोडण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष अभिषेक कारेमोरे, अमर रगडे, अमित मेश्राम, सूरज भुरे, मीना गाढवे, वंदना आकरे, करुणा धुर्वे, नेहा मोटघरे, विजया चोपकर, माजी नगरसेवक बाळा ठाकूर, मेहताबसिंग ठाकूर, राजू गायधने, सलाम तुरक, काँग्रेसचे जितेंद्र बावनकर, प्रमोद कटरे, शैलेश पडोळे, निशिकांत पेठे, राजेश देशमुख, संदीप पेठे, अतुल कारेमोरे, गौरव नवरखेले, हेमंत मलेवार, विक्रम फुलवधवा, सुनील थोटे, पवन किरपाने, दीपक लुटे, अमित लांजेवार, आलोक बनसोड, अजय शहारे, राजेश अग्रवाल, अमर माधवानी, बंडू शर्मा, विक्रम लांजेवार, तिलक गजभिये, तोसल बोर्डे, प्रतीक निखाडे यासह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.